विजयनगर एक गजबजलेलं शहर, जिथे नेहमीच माणसांची वर्दळ आणि व्यापाराची धामधूम असायची. पण गेल्या काही दिवसांपासून शहरावर एक गूढ सावली पसरली होती. रात्रीच्या वेळी शहरातील काही लोक अचानक गायब होत होते. कोणीही काही पाहिलं नव्हतं, कोणीही काही ऐकलं नव्हतं. फक्त एक शांत, भयान अंधार आणि नंतर व्यक्तीचे अचानक गायब होणे. शहराचा राजा वीरेंद्रसिंह खूप चिंतेत होता. त्याला आपल्या प्रजेची काळजी होती. त्याने आपल्या राज्यातील सर्वात शूर योद्धा जयवर्धन याला या रहस्यमय प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले. जयवर्धन एक धाडसी आणि बुद्धिमान योद्धा होता. तो आपल्या तलवारीबरोबरच आपल्या बुद्धीचाही उपयोग करायचा. जयवर्धनने तपास सुरू केला. त्याने शहरातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक दुकान, प्रत्येक घर पिंजून काढले. त्याने गायब झालेल्या लोकांच्या कुटुंबाची भेट घेतली. त्यांच्या शेजाऱ्यांशी बोलला. पण त्याला काहीच सुगावा लागला नाही. प्रत्येकजण घाबरलेला होता. कोणालाही काहीच माहिती नव्हती. एक दिवस जयवर्धन एका अंधाऱ्या गल्लीतून जात असताना त्याला एक विचित्र आवाज ऐकू आला. तो आवाज एखाद्या प्राण्याचा गुरगुरण्याचा होता, पण तो आवाज खूपच वेगळा होता. जयवर्धनने आपली तलवार काढली आणि आवाजाच्या दिशेने पुढे गेला. गल्लीच्या शेवटी त्याला एक मोठा काळा प्राणी दिसला. तो प्राणी खूपच भयानक दिसत होता. त्याचे डोळे लाल रंगाचे होते आणि त्याचे दात खूप तीक्ष्ण होते. जयवर्धनने त्या प्राण्यावर हल्ला केला. दोघांमध्ये खूप वेळ झुंज झाली. जयवर्धन खूप शूर होता, पण तो प्राणी खूपच शक्तिशाली होता. शेवटी जयवर्धनने त्या प्राण्याला जखमी केले आणि तो प्राणी अंधारात गायब झाला. जयवर्धनला समजले की हे प्राणीच लोकांच्या गायब होण्यामागे आहेत. पण हे प्राणी कुठून आले आणि ते शहरात कसे काय आले, हे प्रश्न त्याच्या मनात फिरत होते. त्याने त्या प्राण्याच्या पावलांचा माग काढला. ते पाऊल शहराच्या बाहेर एका जुन्या पडक्या किल्ल्याकडे जात होते. तो किल्ला अंधारगड म्हणून ओळखला जायचा. तिथे कोणीही जात नसे, कारण तिथे खूप वाईट शक्ती आहेत अशी लोकांची समजूत होती. जयवर्धनने ठरवले की तो अंधारगडमध्ये जाऊन या रहस्याचा शोध घेईल. त्याने आपल्या काही विश्वासू सैनिकांना सोबत घेतले आणि तो अंधारगडाकडे निघाला.
अंधारगडाच्या दिशेने जाताना त्यांना अनेक अडचणी आल्या. त्यांना भयानक प्राणी भेटले. त्यांना विषारी साप चावले. पण जयवर्धनने आपल्या धैर्याने आणि बुद्धीने त्या सर्व अडचणींवर मात केली. अंधारगडमध्ये पोहोचल्यावर त्यांना एक मोठा अंधारमय दरवाजा दिसला. तो दरवाजा खूपच जड होता. पण जयवर्धनने आपल्या सैनिकांच्या मदतीने तो दरवाजा उघडला. आतमध्ये त्यांना एक लांब अंधारमय भुयार दिसले. त्या भुयारातून एक विचित्र वास येत होता, जो खूपच दुर्गंधयुक्त होता. जयवर्धन आणि त्याचे सैनिक भुयारातून पुढे गेले. त्यांना अनेक विचित्र गोष्टी दिसल्या. त्यांना भिंतींवर विचित्र चित्रे दिसली. त्यांना जमिनीवर हाडे दिसली. त्यांना हवेत विचित्र आवाज ऐकू आले. पण ते थांबले नाहीत. ते पुढे जात राहिले. भुयाराच्या शेवटी त्यांना एक मोठा गोल कक्ष दिसला. त्या कक्षाच्या मध्यभागी एक मोठा काळा दगड होता. त्या दगडावर विचित्र चिन्हे कोरलेली होती. त्या दगडाभोवती अनेक भयानक प्राणी उभे होते. जयवर्धनला समजले की हे प्राणीच शहरातून लोकांना पकडून आणत होते आणि त्या दगडावर एका वाईट शक्तीला आवाहन करण्याचे मंत्र लिहिलेले होते. तो प्राणी त्या वाईट शक्तीचा सेवक होता. जयवर्धनने त्या प्राण्यांवर हल्ला केला. पुन्हा एकदा दोघांमध्ये खूप वेळ झुंज झाली. जयवर्धनने आपल्या तलवारीने त्या प्राण्यांना जखमी केले. पण ते प्राणी खूपच शक्तिशाली होते. शेवटी जयवर्धनने त्या दगडावरची चिन्हे वाचली आणि त्या वाईट शक्तीला आव्हान दिले. अचानक एक मोठा प्रकाश झाला आणि त्या प्राण्यांचा नाश झाला. अंधारगडमधील वाईट शक्ती संपली. जयवर्धनने शहरात परत येऊन राजाला सर्व हकीकत सांगितली. राजा खूप खुश झाला. त्याने जयवर्धनला खूप मोठे बक्षीस दिले आणि त्याला आपल्या राज्याचा संरक्षक बनवले. शहरातील लोक खूप आनंदी झाले. त्यांनी जयवर्धनचे खूप आभार मानले. शहरावरची गूढ छाया दूर झाली आणि पुन्हा एकदा शहरात शांतता आणि आनंद पसरला. जयवर्धनने आपल्या धैर्याने आणि बुद्धीने शहराला वाचवले. जयवर्धन एक खरा शूरवीर ठरला. त्याने अंधार नगरीला प्रकाशाची वाट दाखवली. त्याची कथा आजही विजयनगरच्या लोकांमध्ये सांगितली जाते. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.